नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत तर ते तुम्हाला दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण गोड असा हा पदार्थ बनवणार आहोत. तर आज तो कोणता पदार्थ बनवणार आहोत ते तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, आज आपण गुलगुले बनवणार आहोत, गव्हाच्या पिठापासून गुलगुले. तर गव्हाच्या पिठापासून गुलगुले हे कसे बनवले जातात हे मी तुम्हाला आज दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात प्रथम आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे छान असं चाळून, आणि त्याच्यासाठी लागणारे साहित्य हे गव्हाचं पीठ आणि त्याच्यानंतर हा गूळ हा बारीक आपण छानसा असा फोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लागणार साहित्य बडीशोप. बडीशोप ही गुलगुल्यामध्ये टाकल्यानंतर खूप छान आणि टेस्ट असे लागतात, त्याच्यासाठी बडीशोप घेतलेले आहे. चव बी खूप छान येते. आणि त्याच्यानंतर थोडंसं असं चवीनुसार आपण हे तूप घेतलेलं आहे. तेल तर घेतलेलंच आहे, पण तूप घेतलेलं आहे. 2 चमचे हे तूप टाकणार आहोत. तर हे बघा मैत्रिणींनो, हे असं आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे गुलगुले बनवण्यासाठी. आणि मीठ लागणार आहे आणि पाणी लागणार आहे. साधे आणि सोपे आज आपण घरच्या घरी असे छान मस्त असे गोड पदार्थ आज करून पाहणार आहोत, तो म्हणजे गुलगुले. तर मैत्रिणींनो चला आता आपण गुलगुल्यासाठी काय करावं लागतं ते तुम्हाला मी सांगते. तर आता बघा, आपण सर्वात प्रथम पीठ घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण थोडंसं असं मीठ टाकणार आहे, चवीनुसार, जास्त नाही, चवीनुसार थोडं मीठ टाकणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्या पिठात गूळ टाकणार आहोत. आता हा सर्व गोडीनुसार तुम्हाला किती गोड पाहिजे, कमी गोड पाहिजे असले तर कमी गूळ टाका, जास्त गोड लागले तर जास्त टाका. दोन प्रकारचे गुलगुले होतात, साखरेचे बी बनतात आणि गुळाचे बी बनतात, पण गुळाचे गुलगुले हा खूप खूप टेस्टी लागतात. आता आपण याच्यात मीठ, गव्हाचं पीठ, मीठ आणि गूळ टाकलेला आहे. त्याच्यानंतर आपण ही बडीशोप टाकणार आहोत. बडीशोपने टेस्ट येते आणि छान लागतं. तर मैत्रिणी, माझ्या सर्व रेसिपी आहे गावाकडच्या असणारे साध्या आणि सोप्या. तर मैत्रिणी, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि पूर्ण रेसिपी पूर्ण बघत जा. तर आता बघा मैत्रिणी, आपण छान असा गूळ टाकला आणि पीठ टाकलं, मीठ टाकलं आणि बडीशोप टाकलेले आहे. आता हे मिश्रण असं छान असं कालवून घेणार आहोत. एक जीव असं पहिलं कालवून घ्यायचं. आता असं छान कालवल्यानंतर तर याच्यामध्ये आहे ना मैत्रीण, हे जीव एक जीव कालवल्यानंतर याच्यात थोडंसं गरम तेल टाकायचं आहे. तर आता हे गरम तेल आपण का टाकणार आहोत, कारण ज्यावेळेस आपण गुलगुले टाकतात तर याच्यात सोडा वगैरे काय टाकणार नाही. हे तेल टाकल्यामुळे गुलगुले असे छान फुगतात आणि तेल सोसत नाही, कारण पहिलंच तेल त्याच्यात आपण टाकलेलं असतं. तर त्याच्यामुळे थोडंसं गव्हाचे गुलगुले म्हणा, आपल्या बेसन पिठाचं भजे म्हणा, त्याच्यात वरून असं थोडंसं कोमट तेल करून टाकायचं. त्याच्यामुळे भजे बी असे म्हणजे जास्त तेलकट दिसत नाही आणि गुलगुले बी जास्त तेलकट दिसत नाही. आता आपण बघा तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर बघा आपण असं पाणी टाकणार आहोत. आता हे पीठ असं छान असं आपण कालवून घेणार आहोत, असं एक जीव. चांगला असं लय पातळ बी नाही कालवायचं, एकदम मिडियम बी नाही, एकदम असं मध्यम कालवायचं. म्हणजे काय होतं त्याने चांगले येतं, चांगले होतात. आणि जर लय पातळ कालवले ते इकडं तिकडं असं याच्यासारखं होतं. तसं छान असं मस्त पीठ असं कालवून घ्यायचं. गूळ बारीक केल्यामुळे काय त्याला एवढं हे करावं नाही लागत, गूळ एकदम बारीकच करून घ्यायचा. बडीशोप टाकून खूप छान लागतात. तर अजून आपल्याला हे पीठ चांगलं असं कालवून घ्यायचं आहे. परत थोडंसं असं पाणी, आणि थोडंसं 5 मिनटं असं छान असं मुरत ठेवायचं हे पीठ. म्हणजे त्याच्यातला गूळ आपण टाकलेला आहे ना, तो गूळ वितळून जातो आणि मग एकदम छान लागतात. नाही तर मग असे खडे खडे गुळाचे लागतात. तर त्याच्यासाठी गूळ बारीक करून आणि थोडंसं असं छान असं मुरत ठेवायचं आणि मस्त असं छान असं कालवून घ्यायचं. कोणी याच्यामध्ये दूध बी टाकतं, तर आपण दूध वगैरे काय टाकणार नाही, आपण साधे आणि सोपे गव्हाचे बनवणार आहोत. गावाकडे जसे पहिल्यापासून बनवत होतात आपल्या आजी आई, त्या पद्धतीने मी बनवत आहे. तर मैत्रिणी बघा असं आता आपण हे पीठ केलेलं आहे आणि मुरत ठेवत आहोत 5 मिनटं. त्याच्यानंतर ते मुरल्यानंतर आपण गुलगुले तयार करणार आहोत. तर मैत्रीण चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. साध्या सोप्या आपल्या गावाकडच्या रेसिपी आहे, तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि इतरांना बी करून चारा. साधे सोपे आज गव्हाच्या पिठापासून आपण गुलगुले बनवत आहोत.
चला आता पीठ आपलं हे मुरत आहे. मैत्रिणींनो बघा, असं छान असं आपलं पीठ हे मुरलेलं आहे. तर आता ह्या पद्धतीने आपलं पीठ मुरले आहे. आपण तेल तापायला ठेवणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, आपण तेल असं छान असं तापायला ठेवलं आहे आणि थोडंसं हे तूप टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तेल आणि तूप थोडंसं. आता हे चांगलं उकळी येऊपर्यंत, उकळी आल्यानंतर आपण गुलगुले तयार करणार आहोत. तर ते गुलगुले कसे तयार करतात आणि कसे भाजले जातात छान असे, हे मी तुम्हाला दाखवते. मैत्रिणी चला, असं छान असं पीठ आता मुरलेलं आहे, तेल बी असं छान तापलेलं आहे. तर चला आता आपण हे गुलगुले टाकूया. तर अशा प्रकारे सर्व हे गुलगुले आपण गोल गोल असे टाकून द्यायचे. काही गोल होतात, काही त्रिकोणी, असे सर्वच काही गोल होणार नाही. तर ह्या पद्धतीने असे टाकायचे. तूप टाकल्यामुळे चव येते मैत्रिणींनो छान अशी. पीठ चांगलं हलवून घ्यायचं. छान मस्त असे टेस्टी मुलांना शाळेतून आल्यानंतर कधी नाश्त्याला असे बनवून द्यायचे. आपण बी करायचे, खाऊन बघायचे, करून बघा असे गुलगुले. तर हे बघा, असे सर्व प्रकारे असे गोल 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 आपण टाकायचे. असे साधे आणि सोपे आज आपण बनवत आहोत गुलगुले. तर मैत्रिणी चला आता आपण गुलगुले असे छान असे उलथून घेऊया. तर हे पहा, असे छान असे उलथायचे असे. हे बघा, असे हलवायचे आणि चांगले उलथून घ्यायचे. हे बघा किती छान मस्त असे गुलगुले तयार होत आहेत आणि असे सारखे हलवत राहायचे.
तर आज आपण साधे सोपे आणि गावाकडे कसे बनवले जातात गुलगुले त्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवत आहे. आणि लालसर असे भाजायचे, लय असे जाळायचे नाही. हे बघा छानपैकी. तर ह्या पद्धतीने असे गुलगुले करा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. तर हे बघा आपले असे हे गुलगुले तयार झालेले आहे. असे मस्त असे लालसर आपण भाजलेले आहे. सारखे असे हलवत राहायचे, म्हणजे जास्त हलवत राहिल्यावर जळत बी नाही आणि खाली बी लागत नाही आणि मधून चांगले असे शिजले जातात. तर आज मैत्रीण बघा साधे आणि सोपे असे आपण गुलगुले बनवलेले आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता हे छान असे भाजलेले आहे आपले गुलगुले. असे बघा छान असे मस्त आता हे तळलेले आहे. खायला टेस्टी आणि असे छान. आता आपले हे गुलगुले तयार झालेले आहे. सोडा नाही तरी, सोडा आपण याच्यात अजिबातही टाकला नाही तरी इतके छान फुगलेले आहे. सोडा टाकायचंच नाही. तर हे बघा मैत्रिणी, टेस्टी आणि असे छान असे गुलगुले आपले तयार झालेले आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणी, आपण ह्या गुलगुल्यामध्ये अजिबातही सोडा टाकलेला नाही. खाली आपण कालवताना याच्यामध्ये हे टाकलेलं आहे तेल. तर बघा ह्या पद्धतीने बनवले आले आहे. तुम्ही बनवा, खा, इतरांना बी करून घाला. साधे आणि सोपे आपले आजचे आपण बनवलेले गुलगुले गव्हाच्या पिठापासून गुळापासून बनवलेले गुलगुले, साधे आणि सोपे.